मला सांग तुझ्याबद्दलचा एखादा असा अनुभव किंवा तुला तुझ्या या जर्नीमधला एखादा किस्सा जो तू स्वतःकडे मुद्दामून बांधून ठेवलायस तुझ्या गाठीशी, या अभिनय क्षेत्रातलाच सांग, तर तो कोणता आहे?
मी नावं नाही घेणार कुठली. एक हिंदी फिल्म केली मी आणि मराठी दिग्दर्शक होते त्याचे. त्या फिल्मच्या वेळेला बिग बजेट फिल्म आहे, सगळे स्टारकास्ट म्हणजे अशी होती आणि मला शिकायला खूप मिळेल म्हणूनच मी हो म्हटलं होतं त्या गोष्टीला.
हं.
पण काय झालं होतं ना की फिल्म सिटीत सेट लागला होता आणि जे मेन लीड करणारे होते त्यांच्या सगळ्याच डेट्स मागितलेल्या होत्या.
हं.
असं नव्हतं की त्यांची डेट नाही म्हणून नाही किंवा काय असं.
हं, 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 हं.
तर मग मला वेळेचं नियोजन त्यांना का नाही करता आलं माहीत नाही, पण आठवडाभर मी त्या आरे कॉलनीमधल्या त्यांनी जे बुक केलेले होते हे आमच्यासाठी फ्लॅट्स असे, तर तिथे मी आठवडाभर एकही सीन न देता नुसती बसून होते.
हं, हं.
म्हणजे रोज सांगितलं जायचं की उद्या शूट आहे, मात्र आज नाही आहे, पण उद्या पहाटे 5लाच उठा, हे कॉल टाईम आहे.
ओह! हं.
मग तुम्ही पुण्यालाही येऊ शकत नाही, कारण आता पहाटे 5लाच आहे म्हटल्यावरती आज मी कधी जाणार पुण्यात आणि मग रात्री लगेच कशी येणार किंवा काय हे समजायलाच आधी सकाळचे 7 वाजून गेलेले असतात.
हं. राइट. हं, हं, हं.
बरं, आपण म्हणतो ठीक आहे मग उद्या आहे तर मग आता राहतं. दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी 5ला परत मेसेज, सॉरी आज तुमचं शूट होणार नाही आहे, उद्या होईल.
हं.
तर माझा काय प्रॉब्लेम होतो माहिती आहे का, की मला असं नाही जमत मला की I am getting paid for each and every day ना. माझे जेवढे दिवस मागितले तेवढं तेवढं हे करतायत, पैसे मिळणारच आहेत, मग काय नाही घेतलं शूट तर झालं, त्याच्यात काय आहे, आपण आराम करूया, आपण मुंबईत मस्त हिंडूया, सगळं हे करूया.
हां. पैसे देणार. हं. हां, हां.
मला ना ते आतनं खातं की अरे मी रियाज न करता तुमच्याकडे आली आहे, त्यांना काहीच पडलं नाही, मग नको येऊ म्हणतील ते मला.
बरोबर.
पण मला आतनं ते हे होत राहतं की अरे, आणि तेव्हा रोहिणीताई होत्या, त्या she passed away in 2008, पण तेव्हा त्या होत्या आणि त्यांच्यासमोर बाकीच्या सगळ्या माझ्या कलिग्स डान्स करत होत्या आणि मी इथे या शूटसाठी आले होते.
हं. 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 हो, हो.
सो मला असं त्रास व्हायचा की तिकडे आज काय चाललं असेल, सकाळभर 4 तास काय नाचले असतील सगळे आणि माझं इथे काहीच होत नाही.
हं.
आणि असं करत एक दिवस 2 दिवस तुम्ही समजू शकता, मोठं फिल्म असेल तर 2-3 दिवस समजू शकता, 7 दिवस नाही ना समजू शकत.
नाही, राइट.
सो असं झालं आणि मला समावून मी नाही रमले त्या हिंदी माहोलमध्ये.
हं.
मराठीमध्ये तसं घडत नाही, पण हिंदी माहोलमध्ये किंवा मला तरी असं हे नाही झालं की it was suffocating for me, की असं प्रत्येकाचे वेगवेगळे काय म्हणू आपण युनिट्स असल्यासारखं, की मेन लोकांचं त्यांचं बघणारे वेगळे, एकदम खालच्या म्हणजे फराह खान कोरिओग्राफर होत्या आणि त्यांच्या सगळ्या डान्सर्ससाठी पण त्यांचा एक बॉय होता जो सगळ्यांचं मिळून बिडी पाणी बघायचा, व्हॉटेवर जे असेल ते.
हं. हां.
पण हे मधले जे कॅरेक्टर रोल्स करणारे सगळेजण होते ह्यांना कोणी काही विचारायलाच नव्हतं आणि असा ट्रीटमेंट द्यावी असं त्या मेन लोकांनाही वाटलं नसेल, त्यांच्यापर्यंत ते पोचतच नसेल की खाली काय चालतंय.
विचारत नव्हतं. हं, हं, हं. काय चाललंय? Right, right.
असं पण असेल की ह्या मधल्या लोकांना काही वाटत नसेल की ह्यांना एवढं महत्त्व द्यावं किंवा हे कोण आहेत असे.
हं.